छानपैकी आपल्याला ना जावळाची पात बनवून घ्यायची आहे, त्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आहेत. तर थोडं शिजण्यासाठी, पात शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. थोडेसे शिजलं का लगेच टाकायचे अंडे. मस्तपैकी अशी अंडा चटणी करायची. आमच्या इकडं म्हणते त्याला जावळाची पात म्हणते, तुमच्या इकडं काय म्हणते त्याला सांगा कमेंट करून. मस्तपैकी अशी जावळाची पात आहे आणि त्यामध्ये मी टाकणार आहे बघा लाल तिखट. लाल तिखट जरा जास्त टाकून घेणार आहे, कारण पात कमी आहे ना तर सगळ्याला पुरावं म्हणून का मी थोडंसं तिखट जास्त वाढवणार आहे, कारण सगळ्यांना पुरावं. तर मस्तपैकी असं जावळाची पात भाजून झालेली आहे. नंतर आपल्याला अंडे फोडून घेतलेले आहेत, तर हे अंडे टाकून घ्यायचे आहेत. तर छानपैकी असे गावरान अंडे, गावरान नाही बॉईल अंडे आहेत सॉरी. तर मस्तपैकी असे जावळ्याच्या पातीची अंडा चटणी, मीठ पण टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आणखी मीठ टाकते, कारण कमी पडू नये मीठ, आळणी होऊ नये. गॅस फुलवर करायचा आणि सतत हलवत राहायचं असं, जेणेकरून खाली करपणार नाही. लाल तिखट टाकल्यामुळं लाल लाल झाली आहे भाजी भात. कांद्याची रोप लावून होती ना, तर कांदे उपटून घेताना ना वरची जा जे वरची जावळ असते ना ती घ्यायची कांद्याच्या पातीवरली, आणि जी रोपं असतात ना ते कांदा असते ना छोटे छोटे, तर ते नंतर लावायचे शेतामध्ये. तिथून अशी पात आणलेली आहे. तिघाला पुरतील अशी भाजी मस्त झालेली आहे आता.
जावळाची पातीची भाजी. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.